नमस्कार मंडळी, जय शिवराय. यावा नाश्तो करू. तर नाश्त्याक आज आमच्याकडे गावठी दही आणि भाकरी असा. सकाळीच भाकरी खाल्या खाल्या माका काय जोर येलो तो नारळ काढूक गेलोय आणि चार पाच नारळ काढून पप्पांकडे सोलूक पण दिलंय. ह्या माझ्या भाच्याची सकाळ रोज दहा अकरा वाजता होता. आज आमलेट होता म्हणून त्याची आज सकाळ आठ वाजताच झाली. आणि आज शुक्रवार होतो म्हणून गाडी काढली आणि दीदी आणि मी बाजारात जाऊक गेलो. तर ह्यो नुकतोच बाजार भराक सुरुवात झालेली. बाजारात आज सगळीकडे नारळच दिसा होते आणि स्वस्त पण होते म्हणून दहा बारा नारळ घेतलो आणि हडे भाजी पण घेतलो. चिकन वगैरे घेऊन झाला आणि घराक जाऊक बाहेर पडलो तसं हिने ट्रॅफिक जाम करून टाकल्यानी. आणि घराक येऊक उशीर झाल्यामुळे आईन हडे पटापट जेवणाची तयारी करूक घेतल्यान. चिकन वगैरे साफ करून फोडणीक घालून घेतल्यान. वाफेवर उकळून घेतल्यानंतर त्याच्यात थोडा ओला खोबरा टाकल्यान आणि नंतर वरती कोथिंबीर टाकल्यान. तर यावा मंडळीनो जेवक. शिरा पडला जेवण वायच पडले नाही तसं माका हडे झाडा शिपाक सांगल्यानी, कारण आज माझी पाळी होती झाडा शिपाची. मी हडे झाडा शिपासर पप्पांनी चार पाच माडांका अळी करून घेतल्यानी आणि नर्सरीसून आणलेला याक लाल जामाचा झाड आणि हडे केसरी कलाम नवीन याक लावल्यानी. सकाळपासून सगळी कामा करून माका हडे मरणाचा गरम झाला तवसर मी आज थंडगार लिंबू सरबत करूक घेतलंय आणि त्याच्यात सोडो घालून जीव जरा शांत केलंय. चला मग मित्रांनो, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.